माझा पहिला प्रश्न आहे, भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत क्षयरोग निर्मूलन करण्याचे ध्येय ठेवले आहे? तुमचे पर्याय आहेत ए 2026, बी 2025, सी 2027, डी 2028. तुमचे उत्तर आहे पर्याय बी 2025. माझा दुसरा प्रश्न आहे, भारताच्या मदतीने कोणत्या देशात आधुनिक रुग्णालय उभारण्यात आले आहे? तुमचे पर्याय आहेत ए भूतान, बी मलेशिया, सी UAE, D Singapore. तुमचे उत्तर आहे पर्याय अ भूतान. माझा तिसरा प्रश्न आहे, जागतिक क्षय रोग दिन कधी साजरा करण्यात येतो? तुमचे पर्याय आहेत ए मार्च 23, बी मार्च 25, सी मार्च 21, डी मार्च 24. तुमचे उत्तर आहे पर्याय डी मार्च 24. माझा चौथा प्रश्न आहे, IPL cricket स्पर्धेमध्ये सर्वाधिक षटकार, चौकार मारणाऱ्या फलंदाजाच्या यादीत कोणता खेळाडू प्रथम स्थानावर आहे? तुमचे पर्याय आहेत ए रोहित शर्मा, बी विराट कोहली, सी डेव्हिड वॉर्नर, डी शिखर धवन. तुमचे उत्तर आहे पर्याय डी शिखर धवन. माझा पाचवा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठ्या डॉल्फिनचा सांगाडा कोणत्या देशात सापडला आहे? तुमचे पर्याय आहेत ए चिली, बी ब्राझील, सी इंडोनेशिया, डी पेरू. तुमचे उत्तर आहे पर्याय डी पेरू. माझा सहावा प्रश्न आहे, भारताचे चांद्रयान -3 यान चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर ज्या ठिकाणी यशस्वी लँडिंग झाले त्या ठिकाणाला कोणते नाव देण्याला आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्रीय संघटनेनं मंजुरी दिली आहे? तुमचे पर्याय आहेत ए भीमशक्ती, बी शिवशक्ती, सी भारत माता, डी जय हिंद. तुमचे उत्तर आहे पर्याय बी शिवशक्ती. माझा सातवा प्रश्न आहे, इंडियन स्टील असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तुमचे पर्याय आहेत ए नवीन जिंदल, बी राकेश कुमार, सी दानेश तिवारी, डी सागर बोरकर. तुमचे उत्तर आहे पर्याय ए नवीन जिंदल. माझा आठवा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या डॉक्टरांनी पहिल्यांदा मानवामध्ये डुकराच्या किडनीचे यशस्वी प्रत्यारोपण केले आहे? तुमचे पर्याय आहेत ए अमेरिका, बी चीन, सी जपान, डी रशिया. तुमचे उत्तर आहे पर्याय अ अमेरिका. माझा नववा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण आयर्लंड देशाचे सर्वात युवा पंतप्रधान ठरले आहेत? तुमचे पर्याय आहेत ए लिओ वराडकर, बी अनुप दीक्षित, सी टोनी अबॉट, डी सायमन हैरिस.
तुमचे उत्तर आहे पर्याय डी सायमन हैरिस. माझा 10वा प्रश्न आहे, अमेरिकेतील डॉक्टरांनी पहिल्यांदा मानवामध्ये कोणत्या प्राण्याच्या किडनीचे यशस्वी प्रत्यारोपण केले आहे? तुमचे पर्याय आहेत ए माकड, बी हरिण, सी डुकर, डी हत्ती. तुमचे उत्तर आहे पर्याय सी डुकर.